नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट मित्रांनो. आता नाशिक या विभागाचं फायनल कट ऑफ लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जाहीर केलेलं आहे मित्रांनो. आता अजून एक इव्हेंट असणार आहे मित्रांनो पंचवीस किलोमीटरचा, तर त्याबद्दल मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज सर्वात महत्त्वाचा विषय बघा मित्रांनो, वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस निवड यादी व प्रतीक्षा यादी, तर त्यांनी दोन दिलेले आहे, निवड यादी व प्रतीक्षा यादी उमेदवारांसाठी चालण्याची शारीरिक चाचणी आयोजित करण्याबाबत. मी पुन्हा सांगतोय, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी म्हणजे फायनल कट ऑफ लिस्टमध्ये ज्या उमेदवारांचं नाव आहे तसेच वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे ते सर्व उमेदवार. ओके, तर आता नाशिकचं तर फायनल कट ऑफ लिस्ट पण जाहीर झालेलं आहे, वेटिंग पण यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्याचा P D F file Mahaforest dot G O V dot in यावर आहे, तर तिथं नाही मिळत असेल तर आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे. तर वनरक्षक भरती प्रक्रियेत पुढील टप्प्यानुसार निवड यादी व प्रतीक्षा यादीतील पुरुष उमेदवार, तुम्ही समजा पुरुष उमेदवार असेल तर चार तासामध्ये पंचवीस किलोमीटर चालायचं आहे पुरुष उमेदवारांसाठी, आणि महिला उमेदवार असेल तर सोळा किलोमीटर हे अंतर चालण्याची शारीरिक चाचणी असणार आहे मित्रांनो. तर हे पूर्ण करणे अपेक्षित आहे. पुन्हा सांगतो, मेल कॅन्डिडेट असाल तर पंचवीस किलोमीटर, फिमेल असाल तर सोळा किलोमीटर, दोघांना टायमिंग चार तासच आहे. सदर चालण्याची क्षमता आता या त्यांनी दिलेल्या टायमिंग पूर्ण न केल्यास भरती प्रक्रियेतून बाद ठरतील. तुम्ही निवड यादीमध्ये असाल तर पण तुम्हाला बाद करण्यात येईल, तर वेटिंगमध्ये असेल तर वेटिंगचे चान्सेस असतात. जे असे उमेदवार बाद होतात तर त्यांना चान्स दिली जाते. आलं लक्षात? आता ही चाचणी कधी आहे? आता ही नाशिकची चाचणी बघा, निवड यादी आणि प्रतीक्षा यादीतील सर्व उमेदवारांनी अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता उपस्थित राहणे गरजेचं आहे. ओके, तर गैरहजर असलेल्या उमेदवारांना पुन्हा संधी दिली जाणार नाही, तर त्यांना भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर पुन्हा संधी दिली जात नाही मित्रांनो. तर जाताना सर्व उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, ओळखपत्र सोबत घेऊन जायचं आहे. तुमचे डॉक्युमेंटचं एक एक सेट पण तुम्हाला घेऊन जायचं आहे मित्रांनो. ओके, वैधता प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास, सॉरी डॉक्युमेंट नाही, वैधता प्रमाणपत्र असल्यास, तर प्रति बघा कोणाकोणाला बोलवण्यात आलेलं आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादीतील सर्व उमेदवारांना. ओके, तर त्यांनी मॅप पण दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही मॅप पण बघू शकता. तर याचा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला आहे, तर तिथं तुम्ही जाऊन तो पी डी एफ फाईल download करून बघून घ्या मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं मी पुन्हा सांगतोय, आता काही उमेदवार म्हणतात की मी वेटिंगला आहे, माझं काय गरज आहे. तर मित्रांनो, जे उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे, काही कारणामुळे ते गैरहजर असले तर त्यांनी पंचवीस किलोमीटर क्रॉस केले नाहीत, तर वेटिंगच्या उमेदवारांना चान्स दिली जाते. ओके, तर तुम्ही वेटिंगमध्ये असाल तर पण तुम्ही जावा मित्रांनो, आणि सिलेक्शनमध्ये तुमचं नाव असेल तर शंभर टक्के जावा, नाही तर तुमचं पोस्ट शंभर टक्के वेटिंगच्या उमेदवारांना दिली जाते मित्रांनो. ओके, तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवा मित्रांनो, कारण त्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये असते, ते मूड ऑफ असतात.
आणि सिलेक्शनचे आहे तर ते असतात की आता मी फायनल सिलेक्शन झालेलं आहे. तर हा एक जो टेस्ट आहे ना मित्रांनो, पंचवीस किलोमीटरची चाचणी नाही, ही कंपल्सरी आहे प्रत्येक उमेदवारांसाठी, म्हणजे ज्यांचं निवड झालेलं आहे आणि वेटिंगमध्ये झालेलं आहे त्या सर्वांसाठी आहे. तर हा एक वन विभागचा एक महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचवा, कारण का त्यांना पण माहीत असायला पाहिजे. जवळपास ज्यांचं निवड आणि वेटिंग आहे त्यांना माहीतच असते, आणि जे नवीन असेल तर त्यांना पण कळू द्या. ओके, तसेच पोलीस भरतीचा अपडेट डेली काही ना काही येतच आहे मित्रांनो, त्याचाही अपडेट मी तुम्हाला देतच आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.